धुळे आणि होळीचा सण हे समीकरण संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असून धुलीवंदनाचा दिवस मोठ्या उत्साहात धुळे शहरात साजरा केला जातो ठिकठिकाणी थीक सार्वजनिक होळीचे आयोजन करण्यात येत असते धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर सजली असून विविध प्रकारचे रंग पिचकारी तसेच विविध प्रकारचे मुखवटे देखील बाजारात विक्रीसाठी दाखल झाले आहेत पिचकारी आणि रंगांना मोठ्या प्रमाणावर मागणी असून होळीच्या निमित्ताने बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होत आहे यंदाच्या वर्षी बाजारात नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेली भाजपची पिचकारी देखील बाजारपेठेत चर्चेचा विषय ठरली आहे होळीसाठी लागणारे रंग पिचकारी तसेच विविध वस्तूंच्या किमतीत यंदा दहा टक्क्यांची वाढ देखील झाली आहे पुढील दोन दिवसात बाजारपेठेत खरेदीसाठी देखील गर्दी वाढणार असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले आहे धुळे शहरात यावर्षी पण आम्ही धुळीवंदन आणि रंगपंचमी यासाठी सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या लहानपासून खूप मोठ्या सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या त्याच्यानंतर पाठीवर टांगल्याचे ड्रम इथेच विविध आकारच्या कार्टूनमध्ये तर मोठमोठ्या ड्रम्स वगैरे पिचकार्या आम्ही आणलेल्या आहेत साधारण वीस रुपयापासून तर तीनशे रुपये चारशे रुपयापर्यंत आमच्याकडे पिचकाऱ्या व मोठमोठ्या लहानपणासाठी ड्रम्स आणलेले आम्ही त्याच्यानंतर कलर आणलेले कलरमध्ये गोल्डन कलर सिल्वर कलर पावडर कलर पण आहे लहान मुलांना त्रास व्हायला नको म्हणून त्यानंतर ट्यूब कलर पण आणलेले आहे त्यानंतर हर्बल कलर आणलेले त्यात वीस रुपयापासून ते शंभर रुपये दीडशे रुपयापर्यंत आमच्याकडे हर्बल कलर आहेत बलूनच आलेले आहेत त्यानंतर मलिंगा मलिंगाचे केसं केसांना भरपूर मागणी झाली आहे यावर्षी त्याच्यानंतर मोठे बहिलांचे जे जे केसं राहतात ते कलरफूल केसं नंतर टोपे आणलेले आहेत विविध आकाराच्या मास्क आलेले आहेत मासमध्ये साठ रुपयापासून शंभर दीडशे रुपयापर्यंत आमच्याकडे मास उपलब्ध आहे आता हाताचे ग्लोव्हज आणलेले आहेत नवीन पद्धतीनुसार होळी आणि डोलची आणलेली आम्ही प्लॅस्टिक डोलची पण आहे आमच्याकडे वीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत आहे पत्र्याची डोलची पण आहे आमच्याकडे तसेच कलर आम्ही मुंबईहून आणलेला आहे तर तो आम्हाला सोळा रुपया खर्च जास्त लागतो त्याही जबाबत दहावीस टक्क्याचा फरक पडलेला आहे गिरायकांची अजून मागणी वाढलेली नाही आहे पण येत्या तो दोन दिवसात গ্ৰেকে মানে গৰ্দি হৈ অপেক্ষা